कशाला आरक्षणाचा होरा, आंदोलक घेरा, लाठी मार करा. इलेक्शन आलं डोक्यावरती, इलेक्शन आलं डोक्यावरती, सुरू करा गाजराची शेती, सुरू करा गाजराची शेती. हौकरा वादन वानवा हजी जी जी. आदेश शेठचा नवा की भरली देवेंद्राची सभा, एकनाथ उभा सुरतेचा सुभा, मार्ग हा गुवाहाटी गोवा, मार्ग हा गुवाहाटी गोवा. अजितचा नवा लुक पाहावा हजे जे जे. निघाले धून कष्टाचारी, मशीन लई भारी, CBI ED detergent, CBI ED detergent, युतीचा घमघमाटी सेंट, लागली जनतेची वाट हजे जी जी. झालं स्वातंत्र्य म्हातार, झालं स्वातंत्र्य म्हातार, देश हा लाडब घाईवर. झालं स्वातंत्र्य म्हातार, देश हा लाडब घाईवर, हाताला इंडियाचा आधार, हाताला इंडियाचा आधार. कमळदल हसते खुद खुद फार, कमळदल हसते खुद खुद फार, घड्याळी लंबक हा बेजार जी जी जी, घड्याळी लंबक हा बेजार जी जी जी. आदेश शेठचा नवा, आदेश शेठचा नवा की भरली देवेंद्राची सभा, एकनाथ उभा सुरतेचा सुभा. आदेश शेठचा नवा की भरली देवेंद्राची सभा, एकनाथ उभा सुरतेचा सुभा, मार्ग हा गुवाहाटी गोवा, मार्ग हा गुवाहाटी गोवा. अजितचा नवा लुक पाहावा हजे जे जे, अजितचा नवा लुक पाहावा हजे जी जी. निघाले धून कष्टाचारी, कष्टाचारी म्हणतोय मी, निघाले धून कष्टाचारी, मशीन लय भारी, निघाले धून कष्टाचारी, मशीन लय भारी, CBI ED detergent, CBI ED detergent, युतीचा घमघमाटी सेंट, लागली जनतेची वाट हजे जी जी, लागली जनतेची वाट हजे जी जी. मातोश्री, रिकामी झाली बघा मातोश्री, रिकामी झाली बघा मातोश्री, संजया बोलावे कोणा. रिकामी झाली बघा मातोश्री, संजया बोलावे कोणा. उद्धवा मदती कोणी याना, बाणाने कावा साधलाना. सांगता येईना सहन होईना हजी जी जी, सांगता येईना सहन होईना हजी जी जी. या अशा अमृत काळात मणिपूर दाटून येतो आणि बघा, स्वच्छ भारत, आत्मनिर्भर भारत म्हणून विश्वगुरु म्हणतात, झाला भ्रष्टाचाराचा अंत, झाला भ्रष्टाचाराचा अंत, की माल्या नीरव ललित हो संत. झाला भ्रष्टाचाराचा अंत, की माल्या नीरव ललित हो संत. विरोधक पोटशूळ जंत, अडाणी धन करीतो फस्त. जनतेची कशी का काशी होईना जी जी जी, जनतेची कशी का काशी होईना जी जी जी. विश्वगुरु पुढे म्हणतात, आला आला परिवारवाद, आला आला परिवारवाद, आला आला परिवारवाद, मतदाता बाद टमाट कांद. आला आला परिवारवाद, मतदाता बाद टमाट कांद. वर्षावर राहू वर्षानुवर्ष, वर्षावर राहू वर्षानुवर्ष, ईव्हीएम चार्ज झाला हर्ष. जनतेला काय कळत गोंडार जी जी जी, जनतेला काय कळत गोंडार जी जी जी. अभिनंदन हो प्रभू रामा, अभिनंदन हो प्रभू रामा, अयोध्या धामा, मिळाली जन्मभूमी तुम्हा, मिळाली जन्मभूमी तुम्हा. हा मृत काळाचा महिमा हजी जी जी, हा मृत काळाचा महिमा हजी जी जी. विकास, उज्ज्वला, लेकरं कुठं गायब झालेत की पत्ताच लागणार झालाय. म्हणून शेवट आहे बघा. कशाला आरक्षणाचा होरा, कशाला आरक्षणाचा होरा, आंदोलक घेरा लाठी मार करा. इलेक्शन आलं डोक्यावरती, इलेक्शन आलं डोक्यावरती, सुरू करा गाजराची शेती, सुरू करा गाजराची शेती. हौकरा वादन वान वा हजी जी जी, भारत हवा की इंडिया हवा हजी जी जी.